अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे, आपल्या डोक्यावर खूप काही कर्जबाजारी झालेला आहे, खूप कर्ज झालेलं आहे. कर्जामुळे आपल्याला खूप डिप्रेशनमध्ये आलेलो आहोत, कर्ज फेडण्याचे मार्ग भेटत नाही. अशा वेळेस आपल्याला एक मी सेवा सांगणार आहे, भगवान विष्णूची सेवा आहे. तुम्ही ही सेवा जर केली तर बघा कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला कुठं ना कुठं भगवान विष्णूच्या कृपेने मदत होईल आणि मार्ग भेटेल. कोणत्या ना कोणत्या परीने तुम्हाला कर्ज फेडण्यासाठी कोणी मदत करेल किंवा तुम्हाला तुमचा व्यवसाय आहे ते चांगले चालेल किंवा काही ना कोणत्या ना कोणत्या कारणाने कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला मदत होईल. कसं असतं बघा, आपण कर्ज तर घेतोच, पण फेडण्यासाठी त्याला खूप आपल्याला कसरत करावी लागते. आपल्या मनासारखं क- <clears throat> कर्ज फेटलं नसेल, मनासारखं व्यवसाय चाललं नसेल तर मग ते कर्जाचं कर्ज, कर्जानं कर्ज असं ते वाढत जातं. मग अजून ते कर्ज फेडण्यासाठी आपण दुसरं कर्ज घेतो, मग अशामुळे अजून कर्जावर कर्ज, कर्जावर कर्ज हे वाढत जातं. तर कर्जबाजारी हे खूप म्हणजे माणसाला झोप येऊ देत नाही, माणसाला जगू देत नाही, मरू देत नाही असं होऊन जातं. मग अशा वेळेस आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा ही कर्जमुक्तीसाठी अत्यंत प्रभावशाली सेवा आहे. सेवा सेवा सेवाबरोबरच आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मेहनत पण तेवढीच करायची आहे, प्रामाणिकपणानं राहायचं आहे. आपल्या मोठ्या मोठ्याधारी लोकांचे, आई वडिलांचे, आपल्या गुरूंचं मान सन्मान करायचा आहे आणि आपल्या पती स्वरूपी पत्नी पत्नीचं मान सन्मान करायचं आहे. घरची ती लक्ष्मी आहे, घरच्या लक्ष्मीचा कधीही अनादर करू नये. काय होतं बघा, तुम्ही जर अनुभव करून बघत असाल तर एका एका परिवारामध्ये असं होतं की घरच्या लक्ष्मीचं आपण अपमान करत असतो. म्हणजे नवरा असतो ते बायकोचं उद्धंडसारखं वागत असतात की घालून पाडून बोलत असतात, त्यांचे सारखं मनाला दुखत असतात. मग ती घरची लक्ष्मी जर दुखी झाली तर आपली जे धनलक्ष्मी आहे ती सुद्धा दुखी होते. म्हणून जेवढे काही ल पत्नी असो, आई असो, बहीण असो, ह्या <clears throat> ह्यांच्यासोबत आपण कधीही त्यांचं मन दुखवू नये, कधीही त्यांना अपमान होईल असं आपण कधीही वागू नये. त्यांचं हृदयामध्ये आपल्या विषयी प्रेमच असावं, म्हणजे त्यांच्या हृदयातून आपल्यावर आशीर्वादच प्राप्त होतं आणि आपण जे काही कार्य करतो ते यशस्वीपणे पूर्ण होतं. आणि आपल्याला कर्जमुक्तीसाठी तर हे होणार नाही, पण आपल्याला जे काही कार्य करतो ना त्याच्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होतं. म्हणून आपल्या घरची आई आणि पत्नी ह्यांना कधीही अपमान करू नये.
त्याचबरोबर आता आपण सेवा काय करायची त्यांच्याकडे थोडं वळूया. सेवा आपल्याला भगवान विष्णूची सेवा करायची आहे. सेवा एकवीस दिवसाची सेवा करायची आहे. समजा आता ह्या एकवीस दिवसामध्ये काय काय नियम पाळायचे आहेत. आपल्याला एकवीस दिवसामध्ये परान्य वर्ज्य करायचं आहे, ब्रह्मचार्याचे पालन करायचं आहे आणि नॉनव्हेज वर्ज्य करायचं आहे. हे तीन नियम आपल्याला आवर्जून पाळायचं आहे. समजा आता तुम्ही सेवा करता, घरातले कोणी खाणारे असतील ते ऐकत नसेल तर शक्य असेल तर त्यांना प्र सांगायचा प्रयत्न करा. जर ऐकतच नसेल तर मग तुम्ही खाऊ नका, घरच्या लोकांना खाल्लं तर चालेल. आता ही सेवा आहे भगवान विष्णूची व्यंकटेश्वर स्तोत्र. हा मराठीतून व्यंकटेश्वर स्तोत्र आहे आणि संस्कृतमध्ये आहे. संस्कृतमध्ये आहे, छोटा आहे आणि मराठीमधून हा एकशे आठ ओव्यांचा आहे. दो दोन दोन्हीही स्तोत्राचं तेवढंच महत्त्व आहे. व्यंकटेश स्तोत्र संस्कृतमध्ये म्हणा एकदम छोटा आहे, दोन ते तीन मिनिट लागेल आणि मराठीतून स्तोत्र म्हणाल तर तुम्हाला एक वेळेस म्हणण्यासाठी दहा मिनिटं लागतात. तर आता तुम्ही ठरवा तुम्हाला मराठीतून वाचायचं आहे का संस्कृतमधून. तर आपल्याला दोन्हीपैकी आता तुम्ही ठरवा कोणती सेवा तुम्हाला करायची आहे. आणि हे स्तोत्र वाचण्यासाठी आपल्याला रात्री बारा वाजताच ही सेवा करायची आहे. संकल्पयुक्त सेवा आहे. ही सेवा तुम्ही रात्री बारा वाजताच करायचं आहे. सुरुवात तुम्ही एकादशीपासून दिवशीपासनं किंवा गुरुवारपासनं सुरू करू शकता. जर तुम्ही मध्ये पिरियड महिला करत असेल तर पिरियड असेल तर पिरियड तुम्हाला स्किप करावं लागेल पाच दिवस, किंवा तुमचं पिरियड येऊन गेल्यानंतरच एकवीस दिवस तुम्ही असं ठरवा की तुमचं पिरियड येऊन जा गेल्यावर तुम्ही सेवा करायला सुरुवात करा, म्हणजे पिरियडच्या अडचणी तुम्हाला येणार नाही. पुरुष करत असतील तर पुरुषाला पिरियडचा काही संबंध नसतो. तर ही रात्री बारा वाजता आपल्याला संकल्प करायचा आहे. आपल्या धनप्राप्तीसाठी ही सेवा आहे. धनप्राप्तीसाठी करायचं असेल किंवा तुमच्या मनासारखं विवाह होत नसेल, मनासारखं पती भेटत नसेल किंवा पत्नी भेटत नसेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. किंवा तुम्हाला खूप काही मोठे आजार आहे, त्या आजारापासून बरं होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. आता आपल्याला धनप्राप्तीसाठी ही सेवा करायचं असेल तर हे एक एकवीस मंडळ म्हणजे एकवीस वेळेस वाचल्यावर एक मंडळ होतो. तर असे एकवीस दिवस एकवीस मंडळ आपल्याला वाचायचे आहेत. संकल्प क करून एक शुद्ध तुपाचे दिवा लावायचा आहे देवासमोर. भगवान विष्णूच्या आपल्याकडे मूर्ती असेल, फोटो असेल किंवा बालकृष्णाचं मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते, तर आपल्याला उत्तरेकडे तोंड करून किंवा पूर्वेकडे किंवा आपल्या देवघरासमोर बसून तुम्ही ही सेवा करू शकता.
आणि सेवा करताना संध्याकाळी बारा वाजता साडेबाराला तुम्ही आंघोळ करणं शक्य असेल तर आंघोळ करू शकता. जर आंघोळ करणं तुम्हाला शक्य नसेल तर हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि निळं आसन घ्यायचं आहे. निळंच आसन घ्या. निळं आसनावर बसून केलेली सेवा खूप महत्त्वाची आहे. आणि अंगावर सुद्धा तुम्ही निळंच कपडे घातले तरी अतिउत्तम. तर निळं आसन आणि निळं कपडे, समजा त्याच्यावरती काही असं थोडंसं असेल डिझाईन वगैरे तर चालेल. निळं कपडा, निळं आसन घेऊन आपल्या रात्री बारा वाजता सुरू करायची आहे. बारा वाजता सुरू झाल्याच्या नंतर आपल्याला दि दिवा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि जास्त थोडं तूप टाकून ठेवा, म्हणजे आपल्या लक्ष त्या दिवाकडे जात राहील. म्हणजे आपली सेवा होईपर्यंत आपला दिवा चालूच असायला हवा. आणि आपली सेवा एकवीस वेळेस, आता एकवीस वेळा सेवा करताना आपल्याला मोजायचं कसं, आपण काहीतरी शेंगदाणे घ्या किंवा लवंगा घ्या, इलायची, काहीतरी अशा वस्तू घ्या की एक वेळ झालं की एक काढून असं बाजूला असे ठेवायची. असे मोजून आपल्याला एकवीस वेळेस ही सेवा करायची आहे. भगवान विष्णूची सेवा आहे. ह्या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला भगवान विष्णूचं साक्षात रूप तुम्हाला घडेल. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये तुम्हाला दर्शन होईल. याच्यामध्ये तुम्ही मराठीतून व्यंकटेश्वर स्तोत्र वाचले तर त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे, जो मनाभावे मला शरण येऊन ह्या स्तोत्राचा पाठ करेल त्यांची सगळी इच्छा तर पूर्ण होईल आणि त्यांना माझं दर्शन घडेल. आणि ही सेवा करत असताना आपल्याला खूप अडथळे येतील, अडचणी येतील, झोप येईल, कंटाळा येईल. ह्या सगळं वाईट शक्तीपासून आपल्याला ह्या वाईट शक्ती सेवा करण्यासाठी खूप अडथळेमध्ये घालत असतात. पण आपल्याला त्या अडथळ्याला समोर जायचं आहे आणि ह्या अडथळ्याला आपल्याला घाबरायचे नाही, आपली सेवा कंप्लीट करायची आहे. रात्री बारा वाजता एकवीस वेळेस एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. तुम्हाला कर्जबाजारी तुमच्या डोक्यावर खांद्यावर जरूर येईल. आणि शेवटच्या दिवशी आपल्या वीस एकवीसव्या दिवशी आपल्याला एक व्यंकटेश्वर स्तोत्र पूर्ण झाल्याच्या नंतर विष्णू सहस्त्रनाम वाचन करायचं आहे आणि भगवान विष्णूला काहीतरी पिवळं पदार्थ दाखवून, नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. मग सांगता करायची आहे भगवान विष्णूची. विष्णू सहस्त्रनामावली म्हणून भगवान श विष्णूच्या मूर्तीवर तुळशीपत्र अर्पण करून पिवळी मिठाई दाखवून सांगता करायची आहे. अत्यंत प्रभावी जग जगातला हे प्रभावशाली स्तोत्र आहे आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि धन प्राप्तीसाठी. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी धनाचे देवता आहेत आणि ह्या सृष्टीचे चालक मालक पालक आहेत. सृष्टीचे रक्षण करणारे हे देवता आहेत. आपले लवकर इच्छा पूर्ण करणारे हे देवता आहेत. तर भगवान विष्णूची सेवा अत्यंत प्रभावशाली सेवा असते. तर ही माहिती कशी वाटली, आवडली असेल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक जरूर करा व्हिडिओ. धन्यवाद.